पोलादपूर तालुक्यातील आदर्श शाळा अशी ओळख असणाऱ्या रायगड जिल्हा वरिष्ठ प्राथमिक शाळा चरई येथे दिनांक 22 जून 2025 रोजी कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष, ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, माझगाव, मुंबई यांच्या वतीनं शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम, ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या महिला अध्यक्ष मोहिनी सोनसुनकर, उपाध्यक्ष स्वप्नील नाईक, उपाध्यक्ष सचिन साळवी, स्वामिनी नाईक, एकलव्य आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष स्वप्नील प्रभू, सरचिटणीस ज्ञानदीप दळवी, गणेश सुर्वे, निमेश शहा, नगरसेवक शिवराज पार्टे, नितीन नारकर, स्वप्नील पाटील, प्रवीण महाडिक, नितेश शेलार यांच्यासह ग्रामपंचायत चरई सरपंच संदेश कासार, उपसरपंच सतीश बांदल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष साक्षी साळवी, उपाध्यक्ष समीर सुतार, पालकवर्ग यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आपल्या विभागातील, तालुक्यातील नातेवाईकांना वैद्यकीय मदत लागल्यास आपण केव्हाही माझ्याशी संपर्क करा. रुग्णांच्या आजाराचे मोफत उपचार करण्याची जबाबदारी मी घेईन. गेल्या 25 वर्षापासून मी वैद्यकीय सेवेत आहे, मात्र कधीही कोणत्याही रुग्णाकडून एक रुपयाची अपेक्षा देखील केली नाही. मागील 6 वर्षापासून सातारा, कराड, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड यासारख्या कानाकोपऱ्यात जाऊन गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप वैद्यकीय मदत कक्ष या संघटनेमार्फत मी करत आहे. संघटनेकडे गरीब गरजू विद्यार्थ्यांची मागणी महाराष्ट्रातून वाढत आहे. सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न मी करत आहे. याचं सर्व श्रेय कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्ष या संघटनेत काम करणाऱ्या प्रत्येक सभासदाचं आहे. मी फक्त नाममात्र आहे, असं मत संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम यांनी व्यक्त केलं. यावेळी बोलताना ज्ञानदीप दळवी यांनी एकलव्य आधार प्रतिष्ठान मुंबई आणि ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ माझगाव या संघटनेची ध्येय उद्दिष्ट सांगताना ताराबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे सुवर्णमहोत्सवी वर्षाकडे वाटचाल करत असताना अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवत असल्याचं सांगितलं. यामध्ये प्रामुख्याने गणेशोत्सव सणामध्ये गणपती बाप्पासमोर दानपेटी न ठेवता ज्ञानपेटी ठेवण्याचं काम मंडळ करीत असल्याचं सांगितलं. यातून मिळणाऱ्या वह्या, पेन, दप्तर, शालेय उपयोगी साहित्य हे गरीब गरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्याचे काम संघटना करत असल्याचं सांगितलं. विद्यार्थ्यांना उपदेश देताना आपल्याला मदत करणारे अनेक मदतीचे हात येतील, परंतु चांगले दर्जेदार शिक्षण घेणं ही आपली जबाबदारी आहे. आपल्या वडिलांचे, आपल्या गावाचे, आपल्या तालुक्याचे नाव उंचावण्याची नैतिक जबाबदारी ही विद्यार्थ्यांची असल्याचे यावेळी सांगितले.